धनी पाय वंदितसे, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
पाहियाती कुळाचा विचार, न पाहियाती कुळाचा विचार.
भक्त करुणा.
वारकरी हातात घेऊन भगवान. देवा भक्तीचा भूक केला, भक्तीसाठी पंढरीला आला. देव देवाचा भूक केला, भक्तीसाठी पंढरीला आला. देव भक्तीचा भूक केला, भक्तीसाठी पंढरीला आला. देव भक्तीचा भूक केला, भक्तीसाठी पंढरीला आला. विटेवरी उभा राहिला, पायावरती पुंडलिकाला. विटेवरी उभा राहिला, पायावरती पुंडलिकाला. वारकरी करतात वारी, लक्ष नसते संसारी. वारकरी करतात वारी, लक्ष नसते संसारी. वारकरी करतात वारी, लक्ष नसते संसारी. वारकरी करतात वारी. सूर्यानं टाकली किरणाबाई तिच्यानं. सूर्यानं टाकली किरणाबाई तिच्यानं. वारकरी हातात घेऊन भगवान शाना. वारकरी हातात घेऊन भगवान शाना. सूर्यानं टाकली किरणाबाई तिच्यानं. सूर्यानं टाकली किरणाबाई तिच्यानं.
वारकरी हातात
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण इथे चालत आलेला आहात. कुणी आळंदीहून आलंय, कुणी देहून आलंय. संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, या आपल्या दोन संतांच्या पुण्याईने आणि अनेक संतांच्या पुण्याईने आपल्याला ही वारी घडत असते. कारण वारी ही आपल्या वारकऱ्यांचा सर्वात मोठा सण आहे. तर ह्या वारीमध्ये आपला वारकरी कुठलाही भेदभाव न करता, कुठल्याही जातीचा भेदभाव न करता, कुठल्याही धर्माचा भेदभाव न करता, कुठल्याही कलरचा भेदभाव न करता फक्त आणि फक्त तल्लीन होतो तो फक्त पांडुरंगासाठी. ज्या पांडुरंगाने आपल्यासाठी विटेवर उभा राहतो तो 28 योग विटेवर आज उभा आहे. आणि ज्या पांडुरंगाच्या कृपेने आपण इथे आहात तर त्या पांडुरंगासाठी आपण आपलं भजन आपण गात आहोत. आणि जे वारकरी इथं भजन गात आहेत तर आपण त्यांना काय विठ्ठलाबद्दल काय आदर असतो, काय असतं, तर त्यांना काहीच हे काही नसतं की आपण जेवण केलंय का, उपास आहे का, काय केलंय, फराळ केलाय काय, काहीच नाही. फक्त आपल्याला ओढ लागलेली असते फक्त विठुरायाची. माऊली काही गाणार हो? बरं, मी काय म्हणतो माऊली, एकच मिनिट इथे थांब. कराडे येथील उपसरपंच रामेश्वर जायभाये आणि आमचे सहकारी, इथे दिंडीचा कार्यक्रम झाला होता आणि त्या ज्यांचे ज्यांचे कार्यक्रम होतात त्यांना चॅनलच्या वतीने एक छानशी विठुरायाची आणि रुक्मिणी माताची मूर्ती आपण भेट करत असतो. तर अशीच ही मूर्ती आम्ही त्यांना चॅनलच्या वतीने देत आहोत. सर या सर.
दिंडीला आपण कालपासून कृष्णाला सांगितलं लवकर यायचं आहे, पण काही का होईना मोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्या फक्त दोन राहिल्यात आणि आपल्याला त्या द्यायच्या सुद्धा आहेत दुसऱ्यांना, कारण तुमच्या नावची जी मूर्ती जी होती आम्ही दुसऱ्या दिंडी त्या ठिकाणी.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. भक्त करुणा कर ज्ञानबाई, न पाहे कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
वा वा, माऊली.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
माझा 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 माझा,
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
न पाहियाती कुळाचा विचार.
नमस्कार वारुमार, दया नमस्कार वारुमार.
न पाहियाती कुळाचा विचार, न पाहियाती
कुळाचा विचार.
भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा कर ज्ञानबाई, न पाहियाती कुळाचा विचार, न पाहियाती कुळाचा विचार.
ज्ञानाबाई, भक्त करुणाकर ज्ञानाबाई.
न पाहियाती कुळाचा विचार, न पाहियाती भलतिया भावे शरण जात भेटी, पाडितसे तुटी जन्म व्याधी. न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
एक टाळ वाजवा.